आगामी मान्सूनपूर्व तयारी आणि उपाययोजना यांच्या दृष्टीनं मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेची आवश्यक ती सर्व कामं पूर्ण झाल्याची माहिती आज दोन्ही रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत दिली. पावसाळ्यात रेल्वे वाहतूक सुरळीत चालण्यासाठी रेल्वे रूळ, तांत्रिक व्यवस्था, सिग्नल यंत्रणा आदींबाबतची कामं निर्धारित वेळेत पूर्ण झाली आहेत. तसंच रेल्वे वाहतूक यंत्रणा सुरळीत राहण्यासाठी अनेक नवीन उपायांचा अवलंब करण्यात आल्याची माहितीही रेल्वेकडून देण्यात आली आहे. मुसळधार पावसाच्या इशाऱ्याच्या वेळी दोन्ही रेल्वे परस्परांच्या तसंच महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या संपर्कात राहतील. रेल्वे रुळांवर कचरा, पावसाचं पाणी साठू नये यासाठी रुळांशेजारी राहणाऱ्या कुटुंबांमध्ये जनजागृती करण्याकरता महानगरपालिकेची मदत घेतली जाणार आहे, असं रेल्वेतर्फे सांगण्यात आलं. अतिमुसळधार पावसाचा इशारा असताना रेल्वेकडून विशेष वेळापत्रक पाळलं जाणार आहे. तसंच रेल्वे सेवा खंडित झाल्यास प्रवाशांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी स्थानिक वाहतूक साधनं उपलब्ध करण्याचा पर्यायही यंदा रेल्वेच्या विचाराधीन असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुख्य म्हणजे यंदा पाणी साठणाऱ्या भागांवर ड्रोनच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जाणार आहे. तसंच सिग्नल यंत्रणेबाबतही सतर्कता पाळली जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.
सोबत इंटरलॉकिंग सिस्टममध्ये असते, ज्याच्यामध्ये सिग्नल पण अडचण येत असते.
ये जो मार्क स्पेशल है ई एम यू वाली, ये तो वेस्टर्न में तीन साल पहले चलाई थी.
या दोन्ही गोष्टी त्याच्यात होऊ नये हा सगळ्यात पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस अशी काही घटना असते त्यावेळेस आपण ज्या
तो यहाँ पता नहीं, किसी ने बताया भी नहीं आपसे देखा भी नहीं।
हाँ, तीन साल पहले चलाई थी.
अवेलेबल अनाउन्समेंट सिस्टम्स आहेत,
बंद हो गई।
हाँ, बंद कर दिया क्योंकि उसमें क्या है कि अनइवन लोडिंग हो जाती थी, तो वो एक साइड स्लो होकर के प्लेटफॉर्म से कहीं
पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम असू द्यात किंवा तिथली दुसरी कुठलीही अनाउन्समेंट, त्यातनं आपण सगळ्यांना आवाहन देखील करत
वो वो
कहीं टक्कर मार.
असतो की बाबा कृपया थोडा वेळ थांबा, कारण तुमच्या ट्रॅकवरती
नहीं, हमारे यहाँ तो आज तक।
वेस्टर्न
पाणी आहे किंवा तुमच्या ट्रॅकवरती काही बिघाड आहे म्हणजे बाकीच्या सगळ्या ट्रॅकवरती बिघाड असेल असं काही नाही. बाकीच्या ट्रॅ ट्रॅकवरनं नॉर्मल ट्रेन चालू असू शकतात.
थोड़ा बूस्ट तो वो एक साल के बाद एक हो जाती, तो जब कभी वो प्लेटफॉर्म पे जाता तो वो प्लेटफॉर्म पे टकरा जाता.
त्याच्यामुळं कृपया आपण उतरून हे करू नये.